नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे या चॅनलवरती स्वागत करतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये आतापर्यंत जमा झालेले आहेत व काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत, ते का जमा झालेले नाहीत याचे कारण पाहणार आहोत. तसेच आत्ताच नुकताच दुसरा हप्ता महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात होणार आहे, त्याची नुकतीच तारीख जाहीर झालेली आहे, या संदर्भातील माहितीही पाहणार आहोत. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यावरती आत्तापर्यंत रुपये 3000 आलेले नाहीत व ज्या महिलांच्या खात्यावरती आत्ता फॉर्म अप्रूव्ह आहेत पण 3000 रुपये येणार आहेत, अशा महिलांबद्दलची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. तर नुकतेच मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी जाहीर केले आहे की महिलांच्या खात्यावरती दुसरा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. आता ज्या महिलांच्या खात्यावरती रुपये 3000 रुपये जमा झालेले आहेत अशा महिलांना बी दुसरा हप्ता येणार आहे. परंतु काही काही महिला अशा आहेत ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे परंतु त्यांच्या खात्यावरती अजून 3000 रुपये आले नाहीत. ते का आलेले नाहीत किंवा आत्ता काही महिलांचे फॉर्म नुकतेच अप्रूव्ह झालेले आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये, परंतु त्यांच्या खात्यावर अजून पैसे आलेले नाहीत. तर सर्वप्रथम आपण <clears throat> आपले फॉर्म जर अप्रूव्ह झालेले असतील तर आपले बँक खाते हे DBT link आहे का हे चेक करा. बँक खाते DBT link आहे का नाही हे चेक करण्यासाठीचा व्हिडिओ मी इथं वरती कोपऱ्यात दिलेला आहे, तो पाहून घ्या. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो पाहून घ्या व बँक खाते DBT link कसे चेक करायचे हे पाहून घ्या. ते DBT link असेल तर ते DBT link कोणत्या खात्याअंतर्गत आहे ते पहा. ते जर आपण जे फॉर्म भरताना जो बँक अकाउंट नंबर दिलेला आहे त्याच्या अंतर्गत जे बँक खातं दिलेलं आहे तेच खाते तिथं जर ॲक्टिव्ह दाखवत असेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, गॅरंटेड जमा होतील. पण तिथं जर दुसरंच खातं दिसत असेल आणि आपण फॉर्म भरताना वेगळंच खातं दिलेलं आहे तर तिथं जे खातं ॲक्टिव्ह दिसत आहे त्या खात्यामध्येच आपले पैसे गेलेले आहेत. आपण फॉर्म भरताना जो बँक अकाउंट नंबर दिलेला आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जाणार नाहीत. आपलं खातं जे DBT link आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्याच खात्यामध्ये हे पैसे जातात. त्याच्यामुळे आपलं पहिलं आधार कार्ड लॉग इन करून बँक खातं DBT link कोणत्या अकाउंटला आहे ते चेक करून घ्या. या संदर्भातील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या. तसेच आपलं जर तिथं bank log in Aadhaar log in केल्याच्या नंतर जर DBT खातं इनॲक्टिव्ह दिसत असेल तर आपलं खातं ॲक्टिव्ह करून घ्या, DBT link करून घ्या. DBT bank link खातं कसं करायचं या संदर्भातही व्हिडिओ मी बनवलेला आहे.
ऑनलाईनही करता येतं, तसेच बँकेत जाऊनही करता येतं. बँक खातं DBT link कसं करायचं या संदर्भातली व्हिडिओची लिंक इथं वरती दिलेली असेल, ती हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या की बँक DBT खातं लिंक कसं करायचं. आपलं जर खातं बँक DBT link असेल तर आणि तरच आपल्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आपला गैरसमज असा असेल की मी खातं आत्ताच ओपन केलेलं आहे आणि माझं खातं DBT link आहे, तर बँक आपले खाते DBT link जोपर्यंत आपण सांगत नाही तोपर्यंत करत नाही. त्यामुळे आपलं बँक खातं DBT link आहे का हे बँकेत जाऊन चेक करा, या मी सांगितलेली पद्धत आहे त्या पद्धतीने आधार लॉग इन करून चेक करा. आधार लिंक आणि DBT link ह्या दोन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. आपण आपलं खातं आधार लिंक आहे का असं बँकेत जाऊन विचारल्यास ते लिंक आहे असं सांगतील, परंतु ते DBT link आहे का हे चेक करण्यास सांगा. DBT link असेल तर आपल्या खात्यावरती पैसे येतील, जर ते DBT link नसेल तर DBT link करून घ्या लवकरच, कारण आता दुसरा हप्ता 4,500 रुपये महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. लवकरच नागपूरमध्ये तो कार्यक्रम होणार आहे, त्या अंतर्गत आपल्या खात्यामध्ये 4,500 रुपये येणार आहेत. तर लवकरात लवकर लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म सर्व महिलांनी भरून घ्या व या योजनेचा लाभ घ्या. 31 ऑगस्टपर्यंतच या योजनेचा फॉर्म भरण्याची मुदत आहे, त्यामुळे लवकरात लवकर या योजनेचा फॉर्म भरून घ्या. मोबाईलवरून या योजनेचा फॉर्म कसा भरता येईल या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक इथं देत आहे, तो पण आपण पाहून घ्या. लवकरात लवकर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, नुकतंच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा दुसरा टप्पा लवकरच जमा होणार आहे. नागपूरमध्ये या योजनेचा कार्यक्रम होणार आहे व त्या दिवशी या योजनेचे दुसऱ्या टप्प्यातील 4,500 रुपये लवकरात लवकर महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. कुमारी आदिती तटकरे यांनी ही माहिती सुद्धा सांगितलेली आहे की ज्या महिलांचे पैसे जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्याचे आलेले नाहीत त्यांचेही तिन्ही हप्ते रुपये 4,500 रुपये हे एकदमच खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तरी लवकरात लवकर आपण या योजनेचा लाभ घ्या, फॉर्म भरून घ्या व आपले खाते DBT link आहे का हे सर्व चेक करा व या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.